पिंपळनेर येथील शेतकऱ्यांचे फसवणूक करणारा शिक्षक आर्थिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. याबाबत अधिकृत असे की पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे शेतकऱ्यांच्या फसवणुकीच्या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सविता गवांदे, आर्थिक गुन्हे शाखा धुळे हे करीत होते. यात पिंपळनेर येथील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची आरोपी तथा शिक्षक सतीश पाटील क्षीरसागर यांनी या शेतकऱ्यांची फसवणूक केली. Grow mower investment private limited या कंपनीमार्फत फसवणूक करण्यात आली. या कंपनीमार्फत गुंतवणूक केल्यास दरमहा सात टक्के पंचवीस टक्के पावतो गुंतवणुकीवर व्याजाचा परतावा मिळेल किंवा गुंतवणुकीच्या दुप्पट तिप्पट एका वर्षात आपल्याला पैसे मिळतील असे आमिष शेतकऱ्यांना आमिष दाखविले व आरोपिताच्या स्वतःच्या खात्यावर आर टी जी एसद्वारे व रोख रकमेच्या स्वरूपात या ठिकाणी पैसे स्वीकारले. त्यानंतर गुंतवणूकदारांना दिलेल्या आश्वासनाप्रमाणे परतावा दिला नाही, तसेच दिलेली मुदत रक्कम देखील परत केली नाही व अशा प्रकारे या ठिकाणी या शेतकऱ्यांची कंपनी व शिक्षक पेशेतील पिंपळनेर येथील शिक्षक सतीश पांडुरंग पाटील क्षीरसागर यांनी शेतकऱ्यांची फसवणूक करण्याच्या इराद्याने या ठिकाणी कट रचून गुंतवणूकदारांकडून बेकायदेशीररित्या ठेवी स्वीकारल्या व त्यावर ठरल्याप्रमाणे परतावा व मुद्दल देखील दिले नाही. त्यांचा शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक, विश्वासघात केला म्हणून पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे काही शेतकऱ्यांनी गुन्हा दाखल केला. यात गुन्ह्याचा सखोल तपास करून ग्रो मोअर इन्व्हेस्टमेंट कंपनीत गुंतवणुकीस प्रोत्साहित करणारे व व्यवसायाने जिल्हा परिषद शाळेत शिक्षक असणारे सतीश पांडुरंग पाटील क्षीरसागर, राहणार इंदिरा गांधी कन्या माध्यमिक विद्यालय, पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे या शिक्षकास आर्थिक गुन्हे शाखेने अटक केली असून त्यास ताब्यात घेतले असून पुढील तपास चालू असल्याचे समजते. तर सदरची ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उप अधीक्षक आर्थिक गुन्हे शाखा विश्वजित जाधव, पोसई अमोल देवडे, महिला पोसई सविता गवांदे, पोलीस हवालदार रवींद्र माडी, श्रीकांत पाटील, प्रभाकर बैसाने, गणेश खैरनार, विलास पाटील अशा पथकाने सदरची कारवाई केली.